मित्र हो, raj thackeray म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय सारीपटावरच्या ओसाडगावचे राजे अशी त्यांची काहीशी एक कुप्रसिद्धी माध्यमांमधल्या काही मंडळींनी, त्यांच्या अवतीभोवतीच्या काही मंडळींनी किंवा समीक्षकांनी, पत्रकारांनी एकूणच त्यांची स्थिती अशी केली आहे, याला स्वतः raj thackeray कारणीभूत आहेत. पण तेच raj thackeray रविवारी सकाळी 10 वाजता एक बैठक रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी या नव्या कोऱ्या बनलेल्या सभागृहामध्ये घेणार आहेत. ही पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. पण याच बैठकीत raj thackeray हे एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत. कारण आजपर्यंत राज ठाकरेंनी घेतलेले जे निर्णय आहेत हे बरेचसे म्हणजे त्यांची संघटना बांधणी असू दे किंवा त्यांच्या एकूणच राजकीय स्टाईलचं पुढे जाणं असू दे, हे सगळं बाळासाहेबांची जणू काही झेरॉक्स कॉपी असल्यासारखं ते करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे अगदी त्यांच्या खांद्यावर असलेली शालही ही तशीच आहे असं स्वतः uddhav thackerayच म्हणतात. तर त्यामुळे तेच raj thackeray आता एका वेगळ्या स्टाईलमध्ये आपल्या मनसेची बांधणी करायला सज्ज झालेत. काय करतायत raj thackeray आणि राज ठाकरेंचं नेमकं गेल्या काही काळामध्ये काय काय चुकलंय हे सांगण्या इतकी वडीलकी किंवा अधिकार जरी आपल्याकडे नसला तरी निरीक्षण करण्याची जबाबदारी किंवा निरीक्षण करण्याची संधी आपल्याला आहे. त्यातून आपण जे निरीक्षण केलंय ते आपल्यासमोर मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. काय होतंय ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मित्र हो, 19 जून 1966 शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना शिवाजी पार्क इथल्या शिवतीर्थावर केली. 9 मार्च 2006 raj thackeray यांनी मनसेची स्थापना केली आणि या दोन्ही संघटनांची धाटणी किंवा या दोन्ही संघटनांचा एकूणच संपूर्ण आकार उकार, त्यांचे काम करण्याची पद्धत हे जवळपास सारखी आहे. याचं कारण काय, तर याचं कारण raj thackeray हे शिवसेना प्रमुखांच्या तालमीत नव्हे सावलीतच लहानाचे मोठे झाले आणि ज्या वेळेला ते शिवसेना प्रमुखांना सोडून बाहेर आले, त्यांनी स्वतःचा पक्ष बांधला, तो त्या पक्षाला आता 18 वर्ष झाली. पण raj thackeray यांना सुरुवातीच्या 2000 2009च्या विधानसभेचा अपवाद वगळला आणि त्याच दरम्यान झालेल्या महानगरपालिकेचा अपवाद वगळला जी 2012ला झाली, त्यावेळेला त्यांचे 29 लोक आले आणि त्याच्यानंतर आजपर्यंत जवळपास एक तप झालं राज ठाकरेंना सतत यशाने हुलकावणी दिली आहे. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, raj thackeray यांची स्वतःची एकूणच असलेली शैली, सतत धरसोड वृत्ती, संघटनेकडे असलेलं दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. त्या काय आहेत हे आता राज ठाकरेंच्या नीट लक्षात आलंय. बघा, आता जर आपण राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार केला तर त्यांना मुंबईचा अध्यक्ष आहे. जर आपण काँग्रेसचा विचार केला, राष्ट्रीय काँग्रेसचा, तर त्यांना मुंबईचा अध्यक्ष आहे. जर आपण भाजपचा विचार केला तर त्यांना mumbai चा अध्यक्ष आहे. आणि प्रत्येक शहराला एक जी काही बॉडी आहे त्याचा एक अध्यक्ष असतो. पण शिवसेनेत तसं नाहीये, कारण शिवसेनेत स्वतः जे thackeray आहेत ते मातोश्रीत राहतात. त्यामुळे thackeray म्हणजेच mumbai आणि mumbai म्हणजेच thackeray असं समीकरण शिवसेना प्रमुखांनीच घालून दिलं होतं. पुढे uddhav ठाकरेंनी आणि आदित्य ठाकरेंनी त्याला पुढे नेलं. राज ठाकरेंच्या बाबतीतही तसंच झालं. पण आता राज ठाकरेंना एक उपरती सुचते आणि ती उपरती काय आहे तर ते आता मुंबईचा अध्यक्ष बनवणार आहेत. म्हणजे मनसेला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भाजप सारखा मुंबईचा अध्यक्ष बनवला जाईल आणि त्याच्या नेतृत्वाखाली 3 उपाध्यक्ष काम करतील, एक शिष्टमंडळ असेल, ते वेगवेगळ्या पद्धतीने शाखांचा आणि कामांचा आढावा घेईल, असं हे सगळं स्ट्रक्चर असेल. मित्रांनो, पण मी तुम्हाला सांगतो, गेली अनेक वर्ष मी raj thackeray यांना ओळखतोय. जवळपास त्याला 3 दशकाहून 3.5 दशकं झाली. अगदी विद्यार्थी दशेत असल्यापासून raj thackeray यांचं काम, त्यांची स्टाईल, त्यांचं राजकारण आणि त्यांचं मित्रमंडळी गोळा करून त्या मित्रमंडळींनी त्यांचं जे काही केलं हे सगळं बघण्याची संधी मला एक पत्रकार म्हणून मिळाली किंवा त्यांचा हितचिंतक म्हणूनही मिळाली. पण raj thackeray यांना सुद्धा शिवसेना प्रमुखांप्रमाणेच अनेकांनी गंडवण्याचा प्रयत्न केला. शिवसेना प्रमुख जरी गंडले तरी त्यांच्या अवतीभोवती असलेली इतर पदाधिकाऱ्यांची आणि नेत्यांची फळी इतकी स्ट्रॉंग होती, मग त्यामध्ये अनेक नावं घेता येतील. मनोहर जोशी असतील, दत्ताजी साळवी असतील, सुधीर जोशी असतील, लीलाधर डाके असतील, शरद आचार्य असतील, सतीश प्रधान असतील, आनंद दिघे असतील, एकापेक्षा एक जबरदस्त रत्न ही शिवसेना प्रमुखांकडे होती. राज ठाकरेंनी सुरुवातीपासूनच स्वतःचा गोंधळ करून घेतलेला होता. म्हणजे आपल्याला NGO सारखं काम करायचंय की राजकीय पक्षासारखं काम करायचंय, आपल्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरवर बसवायचंय की खळखट्याक करून शिवसेनेला पर्याय करून द्यायचंय, हे काहीही राज ठाकरेंकडे अगदी पूर्णतः फुलप्रूफ नव्हतं आणि त्यामुळे त्यांचा गोंधळ झाला. raj thackeray यांच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले, पण raj thackeray यांच्या आयुष्यात आलेल्या एका सगळ्यात महत्त्वाच्या चढ उताराचा जर आपण विचार केला तर raj thackeray यांचं रमेश किणी प्रकरणामध्ये नाव आल्यावर जितकं माझ्यासारख्या त्यांच्या हितचिंतकाला वाईट वाटलं, तितकंच वाईट अमित raj thackeray यांचा पराभव झाल्यानंतर मला वाटलं. याचं कारण असं आहे, हा राज्यातला सगळ्यात मोठा मास लीडर ज्या मतदारसंघात राहतो ज्या भागात राहतो त्या भागात त्याचा स्वतःचा मुलगा पराभूत होतो, याच्यासारखा दुसरा मनस्ताप नाही. संपूर्ण संघटना तिथे त्यांच्या दिमतीला ताकदीला उतरवण्यात आली आणि त्यानंतर uddhav thackeray यांच्या एका साध्या शिवसैनिकाने अमित ठाकरे यांचा पराभव केला. अर्थात अमित ठाकरे हे तिथे तिसऱ्या क्रमांकावर गेले, सदा सरवणकर यांचा तो पराभव होता. पण ह्या सगळ्या गोष्टीतून आता राज ठाकरेंना जर काही सुबुद्धी सुचत असेल तर त्याचं आपण स्वागत करायला पाहिजे. याचं कारण सांगतो. याचं कारण सध्या मुंबईत कोविडच्या बरोबरीचा एक भयंकर आजार येणार आहे आणि त्या आजाराचं उत्पत्ती ही मुंबईत उडणारी कबुतरं करणार आहे. हा याच्यावरचा माझा स्वतंत्र व्हिडिओ येणार आहे. पण या कबुतरांच्या बाबतीत एक भूमिका कोणताच पक्ष घ्यायला तयार नव्हता. अगदी मुंबईच्या महापालिकेच्या आयुक्तांना सुद्धा ते शक्य झालं नाही. ते राज ठाकरेंच्या मनसेच्या एका विंगने किंवा एका समूहाने करण्याचं धाडस दाखवलेलं आहे. तर आता टोल बंद होईल असं कोणालाच वाटत नव्हतं. सगळे राज ठाकरेंची थट्टा करत होते. त्या थट्टेत अनेक लोक होते, अधिकारी होते, मंत्री होते, आमदार होते, नगरसेवक होते. पण raj thackeray यांच्या सहकाऱ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी टोल बंद करण्यामध्ये महत्त्वाचं योगदान बजावलं. तर असा हा नेता आता यशासाठी अक्षरशः पाण्याविना मछलीसारखा तडफडतोय आणि त्यामुळे आता त्यांनी एक नवं सूत्र पक्ष संघटनेसाठी हाती घेतलेलं आहे. पण हे सगळं करत असताना raj thackeray यांना काय करावं लागणार आहे? बघा, raj thackeray यांच्या पक्षामध्ये सुद्धा प्रचंड मोठी लॉबी आहे आणि त्यातही raj thackeray यांना माणसं निवडण्याची कसब असेल, कौशल्य असेल, पण ते वादातीत नाहीये असं माझं मत आहे. आपण दक्षिण मुंबईत जाऊया, जिथे मंत्रालय आहे. तिथे राज ठाकरेंचा एक सहकारी आणि आमचा मित्र अरविंद गावडे गेली अनेक वर्ष काम करतोय. तो राज ठाकरेंचा अत्यंत निष्ठावंत आहे, निस्सीम आहे. पण इतकी वर्ष झाली अरविंद गावडेला पर्याय निवडण्याची बुद्धी राज ठाकरेंना झाली नाही किंवा अरविंद गावडेंनी स्वतःही तसा एखादा सहकारी तयार केला नाही. उलट गिरगावपर्यंत जे जे सहकारी होते ते जर आपल्याला अडचणीचे वाटले किंवा डोईजड होतील असं जर वाटलं तर त्यांना योजनाबद्ध पद्धतीत घरी बसवण्याची एक व्यवस्थित रणनीती या दक्षिण मुंबईत केली गेली. आता आपण येऊया मुंबईच्या दुसऱ्या बाजूला, म्हणजे मुलुंड सारख्या ठिकाणी. बघा, मुलुंडमध्ये ना शिवसेनेला यश मिळत आहे, तिथे 7 नगरसेवक आहे, एकही नगरसेवक शिवसेनेचा नाही. तरीही uddhav thackeray आपली निर्धार सभा मात्र मुलुंडमध्ये घेतात. स्वतः thackeray लक्ष देत नाहीत मुलुंडमध्ये, पण तिथे भाजपने जी काही आपली बांधणी केली आहे किंवा गुजराती आणि इतर सगळ्या मतांमुळे जे काही केलेलं आहे त्यामुळे तिथे आता शिवसेना नावालाही शिल्लक राहिलेली नाही. मी महानगरपालिका आणि विधानसभा लोकसभेच्या बाजूने बोलतोय. त्याच पद्धतीत मनसेची अवस्था आहे. सत्यवान दळवीसारखा आमचा एक जुना जाणता सहकारी तिथे काम करतोय, पण ग्रामपंचायत ते लोकसभा निवडणूक आली की सत्यवान दळवी हे एकमेव उमेदवारीचा विकल्प तिथे झालेला आहे. आणि त्यामुळे सत्यवान दळवी असो किंवा अरविंद गावडे असो किंवा इतर जे काही राज ठाकरेंचे सहकारी आहेत, हे मी तुम्हाला प्रतिनिधिक सांगितलं. यापैकी हे दोघंही माझे उत्तम मित्र आहेत, पण या दोघांवरही माझा राग नाहीये. राग याच्यासाठी नाहीये की त्यांच्यासमोर दुसरा इलाजच नाहीये. raj thackeray असे नाईलाजाने राजकारण का करतायत असाच सगळ्यांचा प्रश्न आहे, आणि तो का करतायत याचं मी आपल्याला एक छोटंसं उदाहरण सांगतो. याचं कारण असं आहे की आता सध्या नॅरेटिव्हचा जमाना आहे. एक गोष्ट ठरवली जाते आणि त्याप्रमाणे ती राबवली जाते. मला सांगा, राणे कुटुंबीय हिंदुत्व रक्षणाच्या ज्या पद्धतीने गोष्टींकडे चाललेले आहेत ते खरंच तसे होते का? ते खरंच तसे आहेत का? पण एक नॅरेटिव्ह सेट केला जातो. कोणत्याही गोष्टीचा एक नॅरेटिव्ह हा सेट करण्याचे सध्या दिवस आहेत आणि राज ठाकरेंना नेमकं ते जमत नाहीये. दुसरं असं आहे की तळापर्यंतची जी बांधणी आहे ती आजही raj thackeray यांची व्यवस्थित जरी असली तरी ती पुन्हा एकदा नीट तपासून घेण्याची गरज आहे. याचं कारण काय, तर पक्षामध्ये असलेली जी काही लॉबिंग किंवा पक्षामध्ये असलेल्या ज्या काही फळ्या आहेत, मग एक नांदगावकरांची फळी, एक सरदेसाईंची फळी, जर दुसरीकडे पाहिलं तर आता अमित ठाकरे हे स्वतः नावारूपाला येत आहेत, त्यांची एक वेगळी टीम काम करते जी अंडर 30 आहे किंवा 30च्या आजूबाजूची जी फळी आहे ती एक वेगळं काम करते. अजूनपर्यंत श्वेता परुळकर यांनी मनसेच्या महिलाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर किंवा पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आजपर्यंत महिला विंग जी आहे तिचा अध्यक्ष होऊ शकलेला नाहीये. raj thackeray यांना जे काही यश मिळालं त्यामध्ये महिलांचा वाटा इतका मोठ्या प्रमाणात होता, म्हणजे 2009चं यश घ्या किंवा 2012चं यश घ्या, महिलांनी भरभरून राज ठाकरेंना मतं दिली, कारण raj thackeray महिलांना अभिप्रेत असलेली भाषा आणि त्यांना अभिप्रेत असलेल्या गोष्टींवर काम करतात, बोलतात. पण आता त्याच राज ठाकरेंना मुंबईचा अध्यक्ष बनवण्याची वेळ आलेली आहे. माझा प्रश्न याच्यापेक्षा कठीण आहे. मुंबईचा अध्यक्ष ते कोणालाही बनवतील, पण आता परिस्थिती अशी झालेली आहे, पाकिस्तानच्या टीमसारखी मनसेची अवस्था झालेली आहे. जर नेतृत्व दिलं किंवा कर्णधारपद दिलं तर सगळा गोंधळ सारखाच आहे. म्हणजे आता मुंबईचा अध्यक्ष बाळा नांदगावकरांना करायचं ज्यांनी साठी पार केली आहे त्यांना, की तिशीतल्या अमित ठाकरे यांना करायचं. अमित ठाकरे हे स्वतःच्या घरातल्या होम टर्फवर पराभूत झालेले आहेत. मग अशा वेळेला त्यांना आत्मविश्वास देण्यासाठी पक्षाच्या संघटनेची बांधणी, आता राजा का बेटा राजा होगा असं जर राज ठाकरेंना म्हणायचं असेल तर कदाचित त्यांना uddhav thackeray वर टीका करण्याचं कोणतंही नैतिक कारण राहणार नाही. आता हे सगळं करत असताना पक्षामध्ये जे काही सुरू आहे, संदीप देशपांडे यांचा एक गट आहे जो रंजल्या गांजल्यांना घेऊन आपल्याला जे हवंय तेच करण्याचा प्रयत्न करत असतो.
संदीप देशपांडे राज ठाकरेंना जे सांगतात तेच दादर, प्रभादेवी, वरळी या भागात घडतं. नितीन सरदेसाई आणि यशवंत किल्लेदार यांच्यामधून विस्तव जात नाहीये. तर या सगळ्या गोष्टींवर जर आत्ता मनसेला पक्ष म्हणून उभं राहायचं असेल तर सगळ्यात आधी बघा, आता कसं आहे की हा व्हिडिओ माझा पाहिल्यानंतर मी प्रचंड ट्रोल होणार आहे मनसैनिकांकडून म्हणा किंवा जे जे राज ठाकरेंवर प्रेम करतात त्यांच्याकडून. ट्रोलिंगची फिकीर आपल्याला कधीच नाहीये. पण याच्यातलं जे काही संसदीय असेल, तुम्हाला जे पटतंय ते जर असेल तर तुम्ही आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. याचं कारण काय, आज जर मुंबईत मराठीचा आवाज कायम ठेवायचा असेल तर ठाकरेंची सेना तो सोयीस्कररित्या घेते, शिंदेंची सेना हा भाजपला ऐकू येईल असाच मराठीचा आवाज उच्चारते. जर प्युअर मराठी, अगदी पूर्णपणे शुद्ध मराठीचा आवाज ऐकायचा असेल तर राज ठाकरेंशिवाय पर्याय नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण राज ठाकरेंच्या बाबतीत मी आपल्याला सांगतो, 2014ला त्यांनी विधानसभा लढली ते आणि त्यांचा एकमेव आमदार तेव्हा निवडून आला शरद सोनवणे, सध्या ते एकनाथ शिंदेकडे आहेत. त्याच्यानंतरच्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर 2017ला ते महानगरपालिकेमध्ये पूर्णपणे हरले, त्यांचे फक्त 7 नगरसेवक निवडून आले आणि 6 नगरसेवक अनिल परब यांनी uddhav thackeray यांच्या परवानगीने एका रात्रीत शिवसेनेमध्ये घेऊन टाकले आणि ते सगळे निघून गेले. दिलीप लांडेंसारखा एक अत्यंत निष्ठावंत राज ठाकरेंचा राजसैनिक सुद्धा उद्धव ठाकरेंच्या बाजूने गेला आणि आमदार झाला. त्याच्यानंतर 2019 मध्ये जे काय आहे ते लोकसभा लढवलीच नव्हती त्यांनी, विधानसभा ते हरले. 2024ला लोकसभा आणि विधानसभा दोन्ही हरले. आता जर आपण पाहिलं तर 2012ला त्यांचे 29 नगरसेवक mumbai महानगरपालिकेमध्ये निवडून आले होते. 2011मध्ये raj thackeray गुजरातचे स्टेट गेस्ट म्हणून गेले, मोदींनी त्यांना डोक्यावर घेतलं आणि त्यानंतर येऊन त्यांनी देशभरात मोदींच्या गुणांचा आणि कामाचा असा काही गोडवा गायला की 2013मध्ये, म्हणजे 2013मध्ये सुरू त्यांचं नाव आलं मोदींचं आणि 2014ला ते देशाचे पंतप्रधान झाले. म्हणजे राज ठाकरेंचं एक इतकं मोठं योगदान एका नेत्याच्या ब्रँडिंगमध्ये असू शकतं. त्या राज ठाकरेंना आपला पक्ष मुंबईसारख्या मराठमोळ्या शहरात उभा करणं हे आता एक आव्हान असणार आहे आणि त्यासाठी जे मी सांगितले ते खूप घटक आहेत. त्यातही आता जो मुंबईचा अध्यक्ष असेल तो रिपोर्ट कोणाला करणार हा देखील लाख मोलाचा प्रश्न आहे. तो राज ठाकरेंना रिपोर्ट करणार, तो अमित ठाकरेंना रिपोर्ट करणार, तो शर्मिला ठाकरेंना रिपोर्ट करणार की तो आपल्या पक्ष संघटनेला बरोबर घेऊन जाणार. आता पक्ष संघटनेला बरोबर घेऊन जाणारा नेता हवाय. मी जशी दोन उदाहरणं सांगितली तसं आणखी एक उदाहरण सांगतो. भांडूपमध्ये संदीप जळगावकर नावाचा एक त्यांचा कार्यकर्ता होता. raj thackeray यांनी या संदीप जळगावकर यांच्या प्रेमाखातर अनेक लोकांना दुखावलं, दूर केलं, दूर लोटलं, पण त्या संदीप जळगावकर यांनी शिरीष सावंत यांच्या पराभवामध्ये महत्त्वाची भूमिका बजावण्याचा प्रयत्न करत असताना एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणं पसंत केलं. सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे लोक का जात आहेत हे दबक्या आवाजात मुंबईत बोललं जात आहे, पण संदीप जळगावकर यांनी जे केलं त्याच्यामुळे जिथे मनसेचा एक हुकमी आमदार केव्हाही निवडून आला असता अशा भांडूप मतदारसंघामध्ये त्यांचं नुकसान करण्यासाठी हा संदीप जळगावकर कारणीभूत ठरला. असे अनेक संदीप जे मुंबईत आहेत ते निवडून निवडून त्यांचा कार्यक्रम करणं हे आता राज ठाकरेंच्या समोरचं सगळ्यात मोठं टास्क आहे. आणि मला वाटतं रविवारच्या बैठकीमध्ये जेव्हा मनसेला मुंबईचा अध्यक्ष मिळेल किंवा त्याची निवड होईल, त्याची घोषणा गुढीपाडव्याला होते की उद्या होते हे आपल्याला कळेल. गुढीपाडवा 8 दिवसांवर येऊन ठेपलाय. राज ठाकरेंची सभाही आहे. ते या सभेतून आता नवीन काय सांगणार की पुन्हा त्याच त्याच गोष्टी सांगणार आहेत की ज्याचा आता मुंबईकरांना आणि राज ठाकरेंवर प्रेम करणाऱ्यांनाही किंचितसा कंटाळा यायला लागलाय. त्यामुळे ही सगळी मरगळ झटकून टाकण्यासाठी raj thackeray यांच्यामधला एक इव्हेंट ऑर्गनायझर जागा होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर एक मास लीडर नेता सुद्धा तितक्याच तत्परतेने कामाला लागावा असंच सगळ्या मराठी जनांना वाटतंय. कारण मुंबईत अस्सल मराठमोळ्या नगरीत मराठीचा आवाज क्षीण होतोय आणि तो क्षीण करणारे अनेक घटक तुमच्या आमच्या भोवती राक्षसी वृत्तीनं फिरतायत. या सगळ्यांचा बिमोड करण्यासाठी एक raj thackeray जगणं गरजेचं आहे. मित्रो, आपल्याला काय वाटतं? आपण हा जो व्हिडिओ आहे हा raj thackeray यांच्यावर टीका करण्यासाठी केलेला नाहीये, मनसेचं नीतिधैर्य खच्ची करण्यासाठी केलेला नाहीये, पण हीच परिस्थिती मराठी मतदारांसाठी आणि मराठी जनांसाठी तुमच्या आमच्या शहरात आहे. तुम्हाला यावर काय भाष्य करायचंय ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून करा. मी एका विशिष्ट तळमळीने आणि प्रामाणिकपणाने हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही ट्रोल केलात तरी त्याचं स्वागत आणि तुम्ही कौतुक केलात तर त्याचं दुप्पट स्वागत. पुढचा असाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सतत टाइम महाराष्ट्राच्या बरोबर संपर्कात राहा. आम्ही समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.